नमस्कार. ही एक कंटोली म्हणजे रानभाजी आहे. या कंटोली म्हणतात किंवा करटोली पण म्हणतात. याच्यात अँटीऑक्सिडंट, इम्युनिटी पॉवर वाढवण्याचं काम करतं, ब्लड प्रेशर कंट्रोल करण्याचं काम करतं, तसंच किडनीसाठी पण उपयुक्त आहे आणि इन्फेक्शन घालवण्यासाठी ही उपयुक्त अशी औषधी वनस्पती आहे आणि ही फक्त पावसाळ्यातच मिळते. त्यामुळं ही पावसाळ्यामध्ये 2 ते 3 वेळा ती आवर्जून खावी. त्यामुळे आपल्या आपल्या शरीराला चांगले फायदे मिळतात. ही वनस्पती खूप काटेरी काटे असतात, छोटे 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 काटे असतात त्याच्यावरती, पण ती खायला खूप चविष्ट लागते. या फक्त मीठ, मिरची, लसूण हे न टाकता नुसतं फ्राय करून खाल्ली तरी खूप चविष्ट लागते. त्यासाठी चला आपण ही करटोल्याची भाजी कशी बनवायची हे पाहूया. त्यासाठी मी देठ आणि त्याचा शेंडा वरचे कापून घेतलेत आणि मध्यभागी एक मध्यभागी काप करून घेतला आहे, 2 भाग बनवलेत. ते काही कवळे असू शकतात, तर कधी काही याच्यामध्ये बिया, जाड बिया असतात, रट बिया असतात, त्या काढण्यासाठी चाकू किंवा चमच्याचा वापर करायचा आहे. आणि त्या कडक बिया असल्यामुळे ते थोडं थोडं आपण ते चाकूने काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप कडक असतात ते, दाताखाली आल्यानंतर टणक लागतं, त्याच्यामुळे ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे सगळ्या बिया छोट्या छोट्या चाकूच्या सहाय्याने काढून राहिले. हे तुम्ही पाहू शकताय, खूप कडक असतात, त्याच्यामुळे थोडा वेळ जातो. आणि त्याच्यानंतर मी हे छोटे छोटे उभे स्लाइस म्हणजे काप करून घेतलेत. छोटे छोटे असे उभे काप करून घेतले, पातळ काप करून घेतले तर ती भाजी लवकर शिजते आणि चविष्ट पण लागते, दिसायला पण छान दिसते. म्हणून मी असे काप करून घेते. पाहू शकताय की मी या सगळ्याचे असेच काप करून घेणार आहे, त्यामुळे असे छोटे छोटे काप करायचेत. छान लागते तशी भाजी, खूप छान लागते. आणि मी अशा प्रकारचे सगळे सगळे स्लाईस छोटे छोटे कापणार आहे. सगळं तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतं. असे छोटे छोटे स्लाईस कापले की नंतर किती आकर्षक दिसतात. त्याच्यामुळे मी असे छोटे छोटे काप, पातळ काप करून घेतलेत. थोडी जाड ठेवल्यानंतर ती भाजी शिजत नाही, थोडी काही ठिकाणी कच्ची राहते, काही ठिकाणी जास्त शिजते. त्यामुळे मी असे सगळ्याचे मी असे काप करून घेतलेत, पातळ काप केलेत. तुम्ही पाहू शकताय किती छान आकर्षक दिसतात ते. आता नंतर पॅन गरम केला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मोठे चमचे तेल घेतले. त्याच्यामध्ये गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये जिरी तडतडू दिली, त्याच्यामध्ये मोहरी तडतडू दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा कापलेला कांदा टाकला आहे. तो चांगला फ्राय करायचा, थोडं मिक्स करायचं आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे.
असा मिक्स केल्यानंतर थोडा मऊ पडल्यानंतर तो थोडा मिक्स करायचा आणि मऊ झाला, सोनेरी जास्त सोनेरी होऊ द्यायचा नाही आहे. थोडासा मऊसर झाला, थोडा थोडा ब्राऊन दिसायला लागला की तो थोडा ब्राऊनच राहून द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय कांदा थोडासा ब्राऊन व्हायला लागला आहे. असा ब्राऊन व्हायला लागल्यानंतर त्यात टाकायची करटुली. त्यात टाकले हळद, एक चमचा, अर्धा पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा मिरची, एक चमचा ही लाल काश्मीरी पावडर, धना पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. छानसं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे पाऊण चमचा मीठ, चवीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याला तेल सुटायला लागेल, छान तेल सुटू द्यायचं आहे. आणि त्यात घालायचं अर्धी वाटी खोबरं. खोबऱ्याने कसं होईल, खोबरं जर टाकलं तर थोडी चव चांगली येईल. यासाठी मी घेतले खोबरं. खोबरं थोडं ब्राऊन होईपर्यंत, थोडंसं वास, खोबऱ्याचा थोडा वास यायला लागला, स्मेल यायला लागली, नारळाचा थोडा वास यायला लागला तोपर्यंत ते हलवत राहा. वास आला की नंतर छान स्मेल येईल त्याच्यावर. त्याच्यात नंतर मिक्स केल्यानंतर घाला करटुले छोटे छोटे काप केलेत ते. असे सगळं चांगलं मिश्रण एकत्र करायचे आणि सगळे करटुल्याला सगळे जे आपले मीठ मिरची असेल ते टाकलं असेल ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय ती छान भाजी दिसते करटुल्याची, नुसती मिक्सच केली आहे, खूप छान दिसते. आणि हे एवढे जर पदार्थ टाकले तर याला खूपच चव छान येते, खूपच. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला पण समजेल की खूप छान चव आलेली आहे.
आणि यानंतर थोडं वाफ येऊन द्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे 5 मिनटासाठी झाकण ठेवायचे आणि उघडून घ्यायचं आहे. उघडून घेतल्यानंतर त्याची बाजू खालीवर करायची आहे आणि ते शिजलं आहे की नाही पाहायचं आहे. थोडी फोडी कट करून पहा, नाही तर काही पण करून पहा. हे पाहायचं आहे की शिजली की नाही भाजी. पाहू शकता ही भाजी थोडीशी शिजली, थोडी थोडी कच्चर वाटत होती म्हणून मी पाहू शकताय कट होतात काही काही कट होत नाही, त्याच्यामुळे थोडी वाफळून दिली. परत 2 मिनटं वाफळून दिली, झाकण ठेवले आणि परत वाफळायला ठेवून दिले, ठेवून द्यायची. पाहू शकताय. आणि परत उलथपालथ करून घ्यायची. पहा आता किती सुंदर भाजी दिसते, खूप छान दिसते भाजी. आणि आता पूर्णतः शिजलेली आहे, पूर्णतः शिजत आलेली आहे. आता याच्यात टाकायचं आहे शेंगदाणा कूट. 3 चमचे मी शेंगदाणा कूट टाकला आहे आणि तो चांगला हलवून घ्यायचा आहे. चांगला मिक्स करून झाल्यानंतर तो मसाला सगळा करटोल्याला लागेल. पाहू शकताय खूप छान भाजी दिसते. आणि त्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर, चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायची भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आणखीन छान दिसते भाजी आणि चवीला पण खूप चांगली लागते. असं नाही की चव बेचव बनते. कोथिंबीरीने पण स्वाद येतो छान, मस्त छान येतो. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर सगळ्या याला पोहोचेल खालीवर करून. आणि पाहू शकताय तुम्ही किती छान सुंदर अशी करटोल्याची भाजी तयार झाली आहे. मला नक्कीच कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला.